कळवण प्रतिनिधी सुभाष रौंदळ, तालुका प्रतिनिधी. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेंडी गावातील सर्व ग्रामस्थांनी भावपूर्ण श्रद्धांजली देऊन यात्रेची सुरुवात केली. त्याप्रसंगी श्री विलास नाना रौंदळ यांनी मनोगत व्यक्त केले व ग्रामस्थांनी भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाची सांगता केली. पुढील कार्यक्रमाचे नियोजन करून यात्रेच्या कार्यक्रमास सुरुवात केली. महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत खंडेराव महाराज यांची सालाबादप्रमाणे सुमारे पंचेचाळीस वर्षांपासून यात्रा उत्सव दांडी पौर्णिमा निमित्ताने यात्रा भेंडी गावात भरवण्यात येते. तरी यात्रा कमिटी भेंडी गावचे पोलीस पाटील व यात्रा कमिटी अध्यक्ष दीपक नाना रौंदळ, विलास नाना रौंदळ, शिवा आबा रौंदळ व दगडू मोरे, बालाजी पवार, संदीप वेशी, मोहन भैया रौंदळ, गोरख बोरसे असे अनेक ग्रामस्थ यांनी हजेरी लावून उपस्थित होते. संदर्भात हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार देवाचा मांडव व सायंकाळी गोंधळ जागरणचा कार्यक्रम व दुसऱ्या सकाळी बारा गाडी व तेरावे छकडा घेऊन भेंडी गावातील खंडेराव महाराज यांचे भक्त श्री परसराम गोविंदा बच्छाव हे बारा गाडी ओढण्याचे काम करत असतात. तरी त्यांच्या शरीरात आराध्य कुलदैवत खंडेराव महाराज यांची शक्ती असून ते गाडी ओढण्याचा कार्यक्रम सादर करतात. त्यानंतर सायंकाळी करमणुकीसाठी तमाशा मंडळ कार्यक्रम सादर करतात व तिसऱ्या दिवशी भव्य केसरी कुस्ती दंगल कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करून यात्रेची सांगता करतात. या यात्रेमध्ये यात्रा कमिटी अखंडित पद्धतीने यात्रा उत्सव अशाच चांगल्या प्रकारे चालू राहावा अशी ग्रामस्थांची ही भावना व इच्छा आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण, भेंडी. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
आहे. आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व हरपलेलं आहे आणि आज आधी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आणि मगच आपल्या पुढच्या कार्यक्रमास सुरुवात करू असे सगळे ग्रामस्थांनी सुचवल्यानंतर आज आम्ही गावाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सगळे हजर इथं जमा झालो होतो आम्ही. दादांबद्दल जर म्हटलं तर दादांचं आमच्या तालुक्यात, आपल्या तालुक्यात खूप मोठं योगदान मिळालेलं आहे.
आपला तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे?
कळवण तालुका, नाशिक जिल्हा. आणि त्याच्यातला त्याच्यात दादांनी आमच्या गावावर खूप मोठं योगदान दिलेलं आहे. ते म्हणजे आमच्या जवळ इथं चनकापूर उजवा कॅनल आहे, त्या कॅनलचं दहा टी एम दहा टी एम सी पाणी आमचं दादा जलसंपदा मंत्री असताना आम्हाला आरक्षित करून गेलेलं आहे. मोठं दादांनी आम्हाला देणगी दिलेली आहे आणि महाराष्ट्रासाठी दादांचं खूप मोठं योगदान होतं. दादा गेल्याने ही पोकळी कधीच भरून निघणार नाही, परंतु दादांच्या ज्या आठवणी आहेत ते आता उराशी ठेवून इथून पुढे जे काही असेल ते करावं लागेल त्या कुटुंबाला, असं आम्हाला वाटतं.
दादा गेल्यानंतर आपल्याला काय असं वाटतं का, यानंतर भावी आमदार असा कोणी मंत्री होईल असं वाटतं?
नाही, शक्य नाही. दादांची जागा कोणीच घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकत.
दादांची जागा कोणी घेणं शक्य नाही. दादा ते दादा.
बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये असा खासदार आपला सॉरी उपमुख्यमंत्री होणं शक्य नाहीये, हे खरं आहे का?
मी मी म्हणतो महाराष्ट्रात नाही, देशात सुद्धा असा म- मंत्री किंवा असा माणूस, कामाचा माणूस होणं शक्य नाही.
आपल्या महाराष्ट्राचे किती असे लोकांचा अपघात झालेला आहे?
अपघात तर बरेच झाले. गोपे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं झालं, त्याच्यानंतर अं, प्रमोदजी महाजन गेले आणि आर आर आबा गेले, अं, परत विलासराव देशमुख गेले.
ओके.
म्हणजे भगवंताने जे चांगले मोरे होते तेच टिपलेले आहेत आणि त्याच्यात दादांचं सुद्धा जाणं हे महाराष्ट्रासाठी खूप मोठं घातक झालेलं आहे.
दुःखाचा डोंगर कोसळेल.
दुःख. आम्ही गावाच्या वतीने सार्वजनिक दादांना श्रद्धांजली अर्पण करतो. चालेल.
खंडेराव महाराज यात्रा उत्सव दोन हजार सव्वीस आजपासून यात्रेचा शुभारंभ होत आहे. आज एक तारीख, आज पहिले मांडव देवाचा मांडव खंडेराव महाराजांचा मांडव पडेल आणि सायंकाळी रथाची मिरवणूक होईल. तसेच उद्या सकाळी म्हणजे उद्या पहाटेला बारा गाडा ओढण्याचा कार्यक्रम केला जाईल. बारा गाडा ओढण्याचा कार्यक्रम केला जाईल उद्या पहाटेला. त्याच्यानंतर रात्री लोकनाट्य तमाशा मंडळच्या वतीने गावात नऊ नंतर तमाशा होईल. त्याच्यानंतर तीन तारखेला म्हणजे मंगळवारी परवाच्या दिवशी गावात कुस्तींची भव्य अशा प्रमाणात मोठी दंगल होईल. अशा आपल्या जागृत देवस्थान खंडेराव महाराज यात्रा उत्सवाची आज सुरुवात होते आहे आणि या निमित्ताने सर्व ग्रामस्थांनी, परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात यावे असे यात्रा कमिटीच्या वतीने आम्ही विनंती करतो. बारा गाड्या आपल्या गावातील जे भगत भगत आहेत परशुराम महाराज हे दरवर्षाप्रमाणे आपल्या गावात गेल्या दहा वर्षापासून बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम करत आहेत.
आपण किती दिवसापासून बारा करायला?
अकरा वर्ष झाले, अकरा वर्षापासून कार्यक्रम चालवतोय. अकरा वर्षापासून यात्रेचा कार्यक्रम चालू आहे. पूर्वीपासून कार्यक्रम चालू आहे, पण अकरा वर्षापासून आपण गाडीचा वल्लभारजी चालू आहे, सातवी पिढीपासून चालू आहे.
चालू आहे का कार्यक्रम? आपल्या अंगामध्ये कोणतं दैवत आहे?
खंडोबा, महालक्ष्मी आणि कुबेर.
आपण हा कार्यक्रम किती दिवसापासून सादर करता?
तेरा वर्षापासून.
काही आपल्याला अडचण येते का?
नाही, काही अडचण नाही, आजपर्यंत अडचण आलेली नाहीये.
कुठल्या प्रकारची अडचण
कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
दैवशक्ती आपल्याला बारा एकदम कणकणात होता.
दैवशक्ती दैव कणकणात ओढला जातं, काही अडचण येत नाही.
आपलं नाव काय?
परशुराम गोविंद बच्छाव, भेंडी, तालुका कळवण, जिल्हा.
कुठले?
संबंधित हे वर्गणी कसं काय, लोक वर्गणी करतात काय कसं?
लोकवर्गणी करता शेतकऱ्यांकडून सातशे रुपये आणि मजुरांकडून पाचशे रुपये आणि काही देणगीदार असतात, कोणी अकरा हजार देतं, कोणी एकावन्नशे देतं, कोणी अकराशे देतं.
बरोबर, यथाशक्तीप्रमाणे.
यथाशक्तीप्रमाणे कोणावर बळजबरी नाही येतात. आणि सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवात, गावाच्या उत्सवात एकत्र येतात, कुठलेही भेदभाव न बाळगता. आमच्या गावात चार पाच समाजाचे धर्माचे लोक राहतात, पण यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. सर्व एकत्र येऊन आणि एकोपाने हे देवाचं कार्य सर्व लोक हौशीने करतात.
बरं, या मंदिरासाठी काही रस्त्याची योजना केली नाही आपण?
रस्त्याची आता आम्ही केलं चिंतामणी ट्रस्ट याच्या थ्रू आम्ही आता जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपये खर्च केले. काही जे सी बी मालकांनी सो खर्चाने त्यांनी जे सी बी दिले, त्यांनी पाठपुरावा केला आणि त्यानुसार आम्ही आता हे सपाटीकरण थोडं हे केलेले.
हे जो चाळीस पन्नास हजार खर्च केले तुम्ही स्वखर्चाने केले?
नाही, सो खर्चाने, आमचे पैसे, आमच्या देव ट्रस्टाचे पैसे होते. ट्रस्ट आहे चिंतामणी देव ट्रस्ट आहे गावाचं, त्या ट्रस्टच्या याच्यातून ते पैसे खर्च केले.
हा,
ते पैसे कोणाच्या कोणाकडून घेतलेले नाही.
नाही का? उर्वरित रक्कम कोणाकडे नाही घेतलेली?
देवाचे ते उर्वरित नाही, कोणाकडून नाही, फक्त जे सी बी मालकांनी सहकार्य केलं. त्यांनी भाडं वगैरे घेतलं नाही. सुरुवातीला दोन दिवस जे चालवलं तर त्यांनी फक्त त्यांच्या त्यांनी पैसे नाही घेतले, फक्त डिझेल डिझेलला पैसे दिले त्यांना.
बरोबर.
आणि मागून जे दगड वगैरे फोडायचं होतं ना, त्याला आम्ही बेचाळीस हजार रुपये खर्च केलेला आहे. तो ट्रस्टचा पैसा आहे. आणि दुसरं असं चिंतामणी ट्रस्टच्या पायरींचंही काम आम्ही जवळजवळ दोन लाख पन्नास हजार रुपये खर्च करून त्या पायरींचंही काम पूर्णत्वास आलेलं आहे. ब जिना केला आहे, तिथं चढायला जागा नव्हती, जिन्याचंही काम झालेलं आहे. भविष्यात इथे कॉन्क्रिटीकरण आम्ही आता वरिष्ठ नेत्यांना सांगून तर त्यांच्याकडून हे करण्याचं काम करणार आहोत.
याच्या यात्रा कमिटी मेंबर कोण आहे?
दीपक
आपलं नाव काय?
दीपक नागुरवंदर.
यात्रा कमिटी अध्यक्ष आहेत आपण?
हो, कार्यकर्ता अध्यक्ष म्हणजे सगळ्या मिळूनच आम्ही सहकार्याने काम करतो.
किती दिवसापासून अध्यक्ष आहेत?
आणि पंधरा वर्षापासून चालत आलेला माझ्या स्वतः कार्यक्रम कार्यकर्ता करत करत आमचे सगळे सवंगडी आणि हा कार्यक्रम राबवत आहे. इथून आमचे वडिलोपार्जित जे होते ते करत होते, त्याच्यानंतर आम्ही धुरा सांभाळली आणि हे काम तडीस येतोय गेल्या पंधरा वर्षापासून.
ही यात्रा किती दिवसापासून भरत आहे?
यात्रा कमीत कमी पंचेचाळीस वर्षापासून.
त्या दिवसापासून रेग्युलर यात्रा चालू असते?
हो, रेग्युलर रेग्युलर. कुठल्याही यात खंडोराव महाराज देवस्थान आराध्य दैवत, आमचं ग्रामदैवत खंडेराव महाराज.
कोणत्या देवाची? खंडेराव महाराज, महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य देव.
हो हो, आराध्य दैवत.
या यात्रेमध्ये आपल्याला काही अनुभव अनुभव घडले का?
हा, येतात अनुभव कटू येतात, चांगले येतात. हं.
चांगले येतात का वाईट येतात?
चांगले पण येतात, वाईट पण येतात, पण देवाचं कार्य हे करता करता माणसाला काहीतरी ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जातून माणूस हम्म गेले आठवड्याभर राबत असताना ऊर्जा निर्माण होते. हा.
नाही.
बाबा, आपलं नाव काय?
परशुराम गोविंद बच्चाव.
आपण हे बैलगाड्याचं काम किती दिवसापासून करताय?
तेरा वर्ष चालू आहे.
तेरा वर्ष. तेरा वर्षामध्ये काही आपल्याला अनुभव आले, काही अडचण आली?
काहीच नाही, काहीच नाही, तिथे चालू आहे.
आपल्यामध्ये कोणतं दैवत आहे?
खंडोबा.
जागृत दैवत आहे.
जागृत दैवत.
म्हणजे गाड्या ओढताना आपल्याला काही अडचण येते का?
नाही, काहीच नाही.
आणि आपण काही वरिष्ठ भगत वगैरे आणतात का?
नाही नाही.
नाही का?
तेच वरिष्ठ बघत आहेत. कृष्णा आप्पा, तुम्ही बोलतोच का नाही?
शेवट नाही, शेवट नाही.
नाही म्हणा वय घे ना आता काय आहे? बरं, आता काय सांगू मी?
अरे घे, अरे घे ना, तो काय जे विचार ते तेवढं.
म्हणा वय घे ना.
हो, घे ना.
या भेंडीगावच्या यात्रेसंबंधी आपल्याला काय वाटतं?
गावकऱ्यांनी आता मंदिराच्या कामासाठी काहीतरी प्रस्ताव घ्यावा बा, सांगा तुम्ही.
हा,
भेंडीगावच्या यात्रेसंबंधी आपल्याला काय वाटतं?
चांगलं वाटतं मला. काय वाटतं की सालाबादाप्रमाणे एक मोठा आनंद उत्सव सोहळा पार पडतो. समाजातल्या सर्व घटक एकत्र येतात, त्या निमित्ताने देवाचं कार्य एक मोठ्या धुमधडाक्यात साजरं होतं. त्याच्यामुळे मला आनंदच वाटतो नेहमी.
मंदिराविषयी मंदिरसाठी करा बुवा.
या मंदिरासाठी काही योगदान?
आता गेल्या दोन तीन दोन चार वर्षापासून सतत पाठपुरावा चालू आहे. आता या वर्षी बऱ्यापैकी काम झालेलं आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायती म्हणा किंवा कुल- समाजातील लोकवर्गणीतून म्हणा, दिवसेंदिवस मर्ग म्हणजे व- वर्गणी गोळा करून म्हणा, पण मंदिरासाठी पुढच्या दृष्टीने एक उपाययोजना करून मोठं मंदिर उभारण्याचा मानस आहे गावातल्या सर्व समाजाचा.
बाकी स- गावातील मंडळीचा विचार आहे का असं मंदिर मोठं करावं?
हो हो नक्कीच विचार आहे. म्हणजे गावाचं एक जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थानाला गावातल्या प्रत्येक घटकाचा हातभार लागावा ही गावातील सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे. आणि लोकवर्गणीतून बऱ्यापैकी दानशूर लोक आहेत गावात, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मदत होईल आणि एक चांगलं मंदिर उभारेल अशी एक अपेक्षा आहे.
आता गावाने ठरवलं चालणार का?
हा
या या मंदिराचं खंडेराव महाराज आपलं महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, त्याच्यामध्ये छोटे मोठे कार्यक्रम केले नाही चालणार का?
हा चालेल ना. गावात आता हळूहळू हळूहळू सुरुवात झाली तर नक्कीच इथे मोठे कार्यक्रम होतील, आपण अशी अपेक्षा करू.
छोटे मोठे कार्यक्रम
हो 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 मी तेच म्हणतो ना, गावातील इथून पुढे जर कार्यक्रम छोटे मोठे कार्यक्रम एकदा चालू झाले तर नक्कीच मोठे कार्यक्रम चालू होतील अशी आपण अपेक्षा करू.
यायला पाहिजे. याची सुरुवात कुठून होईल?
गावापासूनच होईल तर गाव आता गावाने जर सुरुवात केली तर परिसरातील लोक येतील, परिसरातील लोक आले तर नक्कीच त्याचे कार्यक्रम मोठ्या स्वरूपात होतील.
कारण आपल्या आराध्य दैवत खंडेराव महाराज आहेत, त्यांचे दैवत फक्त तीन ठिकाणी आहेत. एक जेजुरी, एक चंदनपुरी आणि तिस- एक तिसरं बाक्षी.
बरोबर.
चौथं आपलं भेंडी केलं तर नाही चालणार का?
नक्कीच आनंद होईल. जे झालं अं, आता आहेच, फक्त त्याला डेव्हलप करणं गरजेचं आहे.
डेव्हलप करणं गरजेचं.
आता एवढ्या बेचाळीस पंचेचाळीस वर्ष म्हणजे बेचाळीस त्रेचाळीस वर्ष साली एवढं मोठं मंदिर स्थापन झालं आणि गावाची यात्रा त्या मंदिराच्या स्वरूपातूनच भरत असते. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की गेल्या बेचाळीस ब्याऐंशी पासून यात्रा भरते, बरोबर ना? ब्याऐंशी पासून तर आता दोन हजार सव्वीस पर्यंत एक अखंड यात्रा चालू आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे ती. बरं, धन्यवाद.
ते काही बोलतोस का नाही? पप्पा पप्पा हा, पप्पा बोलेल.
या ना पप्पा, बोला.
बोल बोल बोल.
माझं नाव दगडू निंबा मोरे. माझी एकच इच्छा आहे की हे मंदिर झालं पाहिजे फक्त, का सगळं होऊन जाईल.
मंदिर कसं झालं पाहिजे?
बाय मोठं.
मोठं. याच्यामध्ये आपण काय अनुदान दिलं पाहिजे ना?
देऊ ना.
एक लोक वर्गणीतून द्यायचं का स्वखर्चाने करायचं?
लोकवर्गणीनेच, स्वखर्चाने कोणीच करू शकत नाही आणि करतील बी, पण त्याची उपयोग नाही.
तेच ना. मग तरी दरवर्षी पंचेचाळीस वर्षापासून यात्रा भरते, याच्यामध्ये आपल्याला आनंद वाटतो का नाही?
तो एकदम आनंद वाटतो. पंचेचाळीस वर्षापासून मी रेग्युलर आहे.
हा हा आपली वय किती आहे?
त्रेपन्न.
त्रेपन्न. सात वर्षापासून आपण अं, आहेत का?
हो.
आठ वर्षापासून?
हो, आठ वर्षापासून.
आपली यात्रा चांगली आठवते का?
म्हणजे मी याच्यासारखं होतो ना.
हा, छोटा होतो.
हा, याच्यासारखं होतो.
हम्म, हे बी पुढे शिवपाय पाहून घे, तुझ्यासारखे असल्यानंतर पप्पा काम करायचं.
तोही काम करत आहे.
तेव्हापासून काम करतात.
हो.
आपला आनंद वाटतो ना?
एकदम.
चालेल चालेल. अशी यात्रा कायमस्वरूपी भरत राहू हीच आपली इच्छा आहे.
हो.
आणि त्यांची परंपरा आहे, यात्रेचं गाडं आहे त्यांच्या अं, परिवारातूनच नेहमी निघतं.
आणि मांडवचं गाड आता पंचेचाळीस वर्ष झाले ना, तेव्हापासून आपलंच गाड
हा हा.
त्यांचंच गाडं चाललंय.
आहे.
वडिलांपासून.
हो,
वडिलांपासून.
ओके, चांगली आनंदाची गोष्ट आहे.
ही नोंद घ्या बरं का तुम्ही.
हे आनंदाचे.
भगवंत तुम्हाला तुम्हाला चांगली सदिच्छा देऊ, सद्बुद्धी देऊ.